नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी करणार आहे साबुदाण्याचे आप्पे. आता साबुदाणा वडा तर सगळ्यांनाच आवडतो, पण तो ऑइली असल्यामुळे, तेलकट असल्यामुळे खाण्याचाही कंटाळा येतो. तर त्यामुळे म्हटलं एखाद्या दिवशी जरा वडे न तळता आपण आप्पे करावे. तर मी आज करणार आहे साबुदाण्याचे आप्पे. तर त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, दोन बटाटे उकडून घेतले आहे. आज मी हिरवी मिरचीचं न करता लाल तिखटाचाच करणार आहे. लाल तिखट, सेंधे मीठ, थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर. चला तर मग आपण आता आप्प्यांचं भिजवून घेऊया. बटाटे आपल्याला किसूनच घ्यायचे आहे ठेचण्यापेक्षा, म्हणजे छान एकजीव होतं ते. टाकूया आपण चवीप्रमाणे लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ,
तसं ना मला पण दिसतं की माझ्या पण नुनूला केस आले.
अद्रक आणि कोथिंबीर. आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे दही, दोन चमचे साखर आणि दोन ते तीन चमचे मी घालणार आहे भाजलेल्या साब शेंगदाण्याचं पीठ. शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, नाहीतर जिरेपूड पण घालू शकतात. त्याला मस्त एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान मळून झालेलं आहे, सर्व एकजीव झालेला आहे. तर आता आपल्याला याचे बॉल्स बनवायचे आहे. तर हातावर आपण थोडंसं तूप घ्यायचं, साजूक तूप, आणि आप्पे पात्राच्या मापानुसार आपण छान गोल गोल बॉल तयार करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व साबुदाण्याचे बॉल तयार करून झालेले आहे. आता आपण याला आप्पे पात्रात ठेवूया. आता आपण प्रत्येक आप्पे पात्रातल्या प्रत्येक याच्यामध्ये छान तूप टाकून द्यायचं आहे आणि एक एक करून असं रचून द्यायचे आणि वरून पण आपण त्यावर तूप टाकून द्यायचे आणि स्टोवची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि दहा मिनटं आपण यांना आता झाकून ठेवणार आहोत. यांना आपण अलगद असं उलट करून घेऊया. ते छान सहजच होत आहेत, मस्तच.
संपूर्ण उलटून झाल्यावर पुन्हा त्यावर आपण थोडं थोडं तूप टाकून द्यायचं आहे आणि पुन्हा एक पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. बघूयात आपण आपले साबुदाणा आप्पे कसे झालेत ते. मस्तच, खूपच छान. तुम्ही पाहू शकता की ते अलगद निघून येत आहेत छान. तर त्यामुळे हे बघा, माझ्याकडनं थोडे जास्त करपून गेले आहेत. तुम्ही कराल त्यावेळेला मस्त शेकाल त्यांना. तर मी गॅसना बंद करून देते. खूपच सुंदर आणि असे सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, पण दही घातलं होतं ना, त्यामुळे ते अतिशय सुंदर झालेले आहेत. साबुदाणा आप्पे आपले तयार झालेले आहेत. अतिशय चविष्ट आणि खूप सुंदर असे झालेले आहेत. खूपच छान लागतात. अगदी वड्यांना ऑप्शनल असे हे आप्पे आपण करू शकतो. तुम्ही पाहू शकतात खूपच छान झाले आहेत. फ्लफी पण झाली आहेत आणि मस्तच तुम्ही दह्यासोबत किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत खाऊ शकतात. अगदी मीडियम फ्लेमवर भाजल्यामुळे ते आतमध्ये कच्चे राहत नाही. खूपच छान झालेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.